Shivraj Raksheवर जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आखाड्यावरून उठणार नाही अशी भूमिका पंचांनी घेतलेली आहे. राक्षे यानं पंचाला लात मारल्यामुळे आता सर्व पंचांनी हा निर्णय घेतला आहे. तर अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष तथा आमदार संग्राम जगताप यांच्याशी चर्चा केल्याशिवाय हलणार नाही अशी भूमिका पंचांनी घेतली.
अ, खुल्या गटामध्ये ज्यावेळेस फायनल झाली मातीवर मॅटवरली, त्या मॅटवरल्या फायनलमध्ये अ, पैलवान अ, शिवाजी राक्षे याने आमचे पंच अ, दत्तात्रय माने यांची गचुंड पकडलं आणि एक लात मारली त्यांना. आणि तदनंतर अंतिम फेरीमध्ये ज्यावेळेस महेंद्र गायकवाड आणि अ, पृथ्वीराज मोहोळची कुस्ती कुस्ती झाली आणि ती कुस्ती झाल्यानंतर पृथ्वीराज म- म्हणजे कु- पृथ्वीराज मोहोळला निकाल द्या- निकाल दिल्यानंतर एक दहा मिनिटांनी यांना महेंद्र गायकवाड पुन्हा आमच्या प- पंचांना शिवाय देत पुन्हा मॅटवर आला होता. जे पंच होते नशिबाने ते तिथे जागेवर नव्हते, नाही तर त्यांनी त्या पंचाला मारलं असतं.